नमस्कार दोस्तों, मैं हूं मुस्कान और आप देख रहे हैं Tej Bharat Network न्यूज, जहां मिलती है आपको खबरें ताजा और महत्वपूर्ण। चलिए बढ़ते हैं आज के कुछ खास खबरों की ओर। कारगिल नगर महायुती उम्मीदवारों के प्रचार के लिए भव्य आम सभा, विरार में भारी भीड़। विरार के पूर्व कारगिल में महायुती उम्मीदवारों के प्रचार के लिए आयोजित जनसभा में भारी भीड़ उमड़ी। इस सभा में महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा के प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण, राजन नाईक और नितेश राणा की मौजूदगी में पूरा परिसर राजनीतिक उत्साह से भर गया. सभा शुरू होते ही कार्यकर्ताओं और नागरिकों की भारी भीड़ ने माहौल गर्म कर दिया. नेताओं के भाषणों में विकास, सुरक्षा, सुशासन और महागठबंधन सरकार की उपलब्धियों पर जोरदार ढंग से प्रकाश डाला गया. देवेंद्र फडणवीस ने अपने प्रभावशाली भाषण में कहा कि महायुती विकास की गारंटी है और हर आम नागरिक तक सुविधा पहुंचाने का संकल्प है. रवींद्र चव्हाण ने जमीनी कार्यकर्ताओं की संगठनात्मक ताकत और कड़ी मेहनत की प्रशंसा की और आगामी चुनावों में महागठबंधन को भारी अंतर से जिताने की अपील की. नितेश राणा के आक्रामक और वाक्पटु भाषण ने सभा को विशेष ऊर्जा प्रदान की. उन्होंने साफ शब्दों में कहा कि विरार का विकास रोकने वालों जनता करारा जवाब देगी. लोकल मुद्दों पर बात करते हुए राजन नाईक ने कहा कि सड़क, पानी, सफाई और इंफ्रास्ट्रक्चर महायुती की प्राथमिकताएं हैं. मीटिंग में मौजूद लोगों ने तालियों से नेताओं का स्वागत किया और महागठबंधन के उम्मीदवारों को सपोर्ट करने का अपना इरादा जताया. इस जनसभा की वजह से विरार में चुनाव प्रचार को एक नई दिशा मिली है और यह साफ तौर पर देखा गया कि महागठबंधन के पक्ष में माहौल और मजबूत हुआ है. कारगिल नगर की जनसभा आने वाले चुनावों के लिहाज से अहम होगी. ये चर्चा राजनीतिक गलियारों में जोर पकड़ने लगी है.
आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, मंत्रिमंडळामध्ये मी उपस्थित असल्यामुळे ज्या प्रश्नाबाबतीमध्ये आमच्या राजन नाईकजीने सातत्याने या संदर्भात प्रश्न लावून धरलाय, म्हणून सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी आपल्याला विश्वास देण्यासाठी आलेलो आहे की आपल्या हक्काच्या घराकडे कोणीही वाकड्या नजरेने पाहू शकणार नाही. हा सर्वात प्रथम तुम्ही माझा विश्वास ठेवा. जे काही पाठपुरावा करायचा आहे, जेणेकरून वर्षानुवर्ष जे आपले घर आपल्या नावाने नाहीये त्या सगळ्या पाठपुरावा आमचा राजन नाईकजी करतायत. आणि एस आर एस स्कीमच्या अंतर्गत, बरोबर आहे, एस आर एस स्कीमच्या स्कीमच्या अंतर्गत ती सगळी घरं आपली कायमस्वरूपी करण्याचं काम हे आमचं महायुतीचंच सरकार करून देईल, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. काही अवघड नाही, मी तुम्हाला सांगतो. शेवटी राजकीय इच्छाशक्ती महत्वाची आहे.
चार वर्ष पुढे आम्हीच सरकारमध्ये आहे एकोणतीस पर्यंत. जे काय घराचे प्रश्न सोडवायचे, जे काय तुमच्या नावाने करून घ्यायचंय ते आम्हीच करू शकतो. दुसरे नुसतं फक्त बाता मारणार आणि उगाच तोंडातून हवा काढणार, बाकी काहीच नाही. बाकी काहीच नाही, हातात काहीच नाही, दुकानामध्ये मालच नाही आणि तुम्हाला सांगतायत की दुकानामध्ये माझ्या दुकानामध्ये खरेदी करायला या. सगळाचा सगळा माल आमच्या दुकानामध्ये भरलाय. खासदार आमचा आहे, खासदार आमचा आहे, आमदार आमचे आहेत. आज मंत्री म्हणून मी इकडे तुमच्या इकडे आलेलो आहे. राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे नेते आहेत. ज्यांच्याकडे हाऊसिंग खातं आहे ते एकनाथ शिंदे साहेब, त्यांचेही प्रतिनिधी आज आमच्या पॅनलमध्ये लढतायत. म्हणजे ज्या ज्या ज्यांच्या ज्यांच्या सह्या तुमच्या तुमचे हक्काचं घर तुमच्या नावाने करण्यासाठी ज्या ज्या सह्या लागतील त्या सगळ्याचे सगळे आज ह्या व्यासपीठावर बसलेले आहेत. मग तुम्ही मतदार म्हणून विचार करा, अगर सगळ्या सह्या अगर आम्ही करणार असू तर समोर मतदान देऊन आपला वेळ कशाला घालवता, हा प्रश्न खरा म्हणजे स्वतःला विचारला. आमच्या नंतर कोणी अगर तुम्हाला प्रचाराच्या निमित्ताने आले त्यांना विचारा, अरे बाबा तुमच्याकडे ना मुख्यमंत्री, ना मंत्री, ना आमदार, ना खासदार, तुम्हाला मतदान देऊन उगाच काय आम्हा लोकांना काय उगाच आमचं डोकं खराब करायचं आहे का? काय द्यायचं तुम्हाला मतदान? काय करू शकता तुम्ही आम्हाला? निधी देऊ शकता? आमच्या घराचा प्रश्न सोडवू शकता? नुसतं फक्त भीती बसवायची. भारतीय जनता पक्ष महायुती आलं तर घर काढून देणार. अरे राणे सत्तेमध्ये असताना, मंत्री असताना कोकणावर कोण अन्याय करू शकता का? काय हो, किती गाववाले आहेत आमच्या इकडे, हात वरती करा बघा. आमची मेजॉरिटी आहे राजन नाईक, मेजॉरिटी आहे. आम्ही खालतून चादर काढली अवघड होऊन जाईल. काय आणि म्हणून एवढं सगळं असताना, एवढी ताकद तुमच्या बाजूने असताना आणि सगळी ताकद एका बाजूला असताना तुम्हाला फक्त पंधरा तारखेला कमळ आणि धनुष्यबाणच्या समोर फक्त बटन दाबायचंय आणि आपल्या हक्काच्या घरामध्ये कायमस्वरूपी राहायचंय. हा शब्द आणि विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. म्हणून बिलकुल इकडे तिकडचा विचार करू नका. निश्चय करा की आता फक्त मोजके एक आठ नऊ दिवस राहिलेले आहेत. पंधरा तारीखला एकदा आचारसंहिता ती संपली, परत आमच्या राजन नाईक कामाला लागले, मी काय मंत्रालयाला गेलो आणि आम्ही मग मुख्यमंत्र्यांच्या समोर बसून तुम्हाला हक्काच्या घराचा प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सगळेचे सगळे कामाला लागणार आहोत. बघ लागलं. फक्त माझी एक अट आहे, कसा घराचा फॉर्म भरत असताना एक बोलतो ना तो बॉक्समध्ये टिक मार्क मारायला लागतो. हक्काची घरं पाहिजे की नाही? मिळणार आमच्याकडे मिळवणार का नाही आमच्याकडून तुम्ही? तर मला हे चार नगरसेवक द्या.
मोजून घेणार, मोजून घेणार. चारचे अगर तीन झाले ना, अर्धच घर देणार, अर्धच देणार, अर्धी चावी पण अर्धीच काढून घेणार. मी आम्ही अगर शंभर टक्के तुमचं अगर काम करणार असू, सगळीची सगळी ताकद अगर राजन नाईकांच्या मागे आज सरकार म्हणून अगर आमची उभी असेल, हे नगरसेवक म्हणून उद्या अगर तुमच्याकडे काय कागद, तुमचे काय कागदपत्र लागतील, तुमच्या काय सह्या लागतील, काय धावपळ करायला लागेल, तर आम्हाला चौधरी साहेबांकडेच यायला लागेल. हे ज्या आमच्या तिन्ही ताईकडेच यायला लागेल, कोणाकडे अजून यायला लागणार, ह्यांच्याकडेच जायला लागणार. म्हणून तुम्ही याचा प्रतिनिधी म्हणून तुम्हाला हे सगळे सरकारचे प्रतिनिधी प्रतिनिधी म्हणून तुम्हाला ह्या महापालिकेमध्ये पाठवायलाच लागतील. या दृष्टिकोनातून आजची ही सभा अतिशय महत्वाची आहे. कोकणवासी माझे मोठ्या प्रमाणामध्ये आहे. गावी जाण्यासाठी आता तुम्हाला माहिती आहे राणे साहेब खासदार आहेत, मी स्वतः सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री. तुम्ही आता हे निवडून आल्यानंतर गावात जाण्यासाठी फक्त एक निवेदन आहे ना द्या. इथे प्रायव्हेट बसवाले त्रास देत असतील, जास्त भाडं घेतात आहे की नाही? आपल्याला थोडं कमी भाड्यावाले एस टी अगर इथे सोडली चालेल की नाही? तर कुठला रूट पाहिजे? विरार ते नांदगाव आहे की नाही, विरार ते वैभववाडी, विरार ते कुडाळ, डायरेक्ट महाबळेश्वर, अरे विरार ते कणकवली, हे सगळे रूट एका यादीमध्ये लिहा. आमच्या राजन नाईक आणि आमच्या या चार प्रतिनिधीकडे द्या, तुम्हाला गणपतीच्या अगोदर सुरू करून देतो, हा माझे शब्द. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी तुमच्या नजरेसमोर आता मांडलेल्या आहेत, तुमच्या समोर सांगितलेलं आहे. आता फक्त पंधरा तारखेला तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडा. मला हे चारही माझे शिलेदार हिंदुत्वाचे विचाराचे शिलेदार आहेत, लक्षात घ्या. आमचा कलर भगवा आहे, हिरवा नाही. आमच्या इकडे हिरवे साप वळवळत नाही. आम्ही सगळे जय श्रीराम वाले, सर तन से जुदावाले समोर आहे, एक लक्षात घ्या. आमचा महापौर जेव्हा तिथे बसेल तेव्हा तिथे I love Mahadev लिहिणार, I love Mohammed नाही, एक लक्षात. म्हणून या सगळ्या गोष्टी तुम्ही नजरेसमोर ठेवा. पंधरा तारखेला फक्त जोरात जय श्रीराम म्हणा, जय कोकण म्हणा आणि दाबा त्या कमळाच्या समोर बटन, दाबा त्या धनुष्यबाण समोर बटन, आणि मग सगळी जबाबदारी आमच्यावर सोडा. एवढंच सांगतो, थोडक्यात बोलतो कारण का अजून एक जागी जायचंय, त्यांच्याशी बोलायचंय, पण तुमच्यावर विश्वास ठेवून जे काय तुमच्या समोर बोललेलो आहे, खूप लोकांनी रेकॉर्ड पण केलेला आहे. पंधरा तारखेनंतर शोधा ती आम्हाला, मला काही हरकत नाही. राणे आहे, दिलेला शब्द पाळणाऱ्यापैकी आम्ही लोक आहोत.
आणि म्हणून तुम्ही तुमच्या व्यवस्थित पद्धतीने मतदानाच्या माध्यमातून आम्हाला आशीर्वाद द्या आणि पुढचं काम आमच्यावर सोडा, एवढंच या निमित्ताने सांगतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय जय श्रीराम. धन्यवाद.
यह थी आज की खास खबरें। अगर आपको यह वीडियो पसंद आया हो तो वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें, ताकि हर जरूरी अपडेट आप तक सबसे पहले पहुंचे। धन्यवाद।